झालेला आहे. ज्या शाळांचं लोकनृत्य झालेलं आहे त्या शाळांनी आपली शाळा वरती कविता गायनासाठी गेली का ते पहा. आपल्याला जर 6 वाजेपर्यंत थांबायचं असेल तर आपण 6 वाजून 7 वाजू. कविता गायन सोबतच ज्यांचं वैयक्तिक गायन आहे, कविता गायन सोबतच ज्यांचं वैयक्तिक गायन आहे, वैयक्तिक गायनासाठी सुद्धा वरती संबंधित शिक्षकांनी मुलांना घेऊन जायचं आहे. म्हणजे वैयक्तिक गायन सुद्धा वरती चालू होईल. जिल्हा परिषद शाळा चाले, जिल्हा परिषद शाळा चाले त्यांचा लोकनृत्य सादर करत आहे.
महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राखट देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
चालू आहे कविता गायन.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे
वैयक्तिक गायन सुद्धा वरती चालू करीत आहोत. कविता गायन आणि वैयक्तिक गायन एकाच ठिकाणी होत आहे. संबंधित शाळेने लक्ष द्या. ज्यांचे विद्यार्थी स्पर्धक म्हणून वैयक्तिक गायन आणि कविता गायनमध्ये आहेत त्यांनी आपले स्पर्धक वरती घेऊन जावा. वैयक्तिक गायन आणि कविता गायन, वैयक्तिक गायन आणि कविता गायन दोन्ही स्पर्धा चालू आहेत. संबंधित शाळेने लक्ष द्या. पुन्हा या स्पर्धा घेतल्या जाणार नाही.